नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर निलेश प्रकाश पाटील, राणा डोंगराळे, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक. आपण पाहू शकता ही राशी पाचशे अठ्ठ्याहत्तर हे वाण मी लावलेलं आहे. हा अडुसष्ट दिवसाचा प्लॉट झालेला आहे. तर मी सुरुवातीला मॅक्सो AMRA BIOTECHचं मॅक्सो एकशे आठ याचे दोन स्प्रे घेतले. परत खालून मी ग्लुकाबोर दिलं. क्रॉप केअर सोल्युशनचं मी दहा सव्वीस सव्वीस लिक्विड फॉर्ममध्ये सोडलं. प्लस मी चोवीस चोवीस सुद्धा दिलेलं आहे. आपण पाहू शकता या झाडांना किती प्रमाणात फुलकळी आहे. प्लस कैरी आज शंभर दीडशे इथं कैरी ही तयार झालेली आहे. परत फुलपाती मोठ्या प्रमाणात आहे. कारण आपण सुद्धा असे स्प्रे केल्यानंतर आपल्या सुद्धा उत्पन्नात मोठ्या प्रमाणात वाढ होऊ शकते. आपण याची उंची पाहू शकता, चार फूट मध्ये या जागेत जायला जागा नाही. या प्रकारे असं उत्पन्न जर काढायचं असेल आपल्याला तर AMRA BIOTECHचे जे मी स्प्रे केले किंवा खालून जे लिक्विड दिलेलं आहे एवढं जर आपण जर केलं तर चांगल्या प्रकारे उत्पन्न आपण घेऊ शकता. मी या ठिकाणी आंतरपीक डाळिंब लावलेलं आहे. डाळिंबातनं आंतरपीक मी ही कपाशी घेतोय. तर एवढ्या चांगल्या प्रकारे जर AMRA BIOTECHचे जे औषधं आहेत, लिक्विड आहेत, ते जर आपण जर खालून जर कंटिन्यू दिले किंवा वरून स्प्रे केले तर आपल्या सुद्धा उत्पन्नात मोठ्या प्रमाणात वाढ होऊ शकते. हे AMRA BIOTECHचं मॅक्सो एकशे आठ हे औषध मधमाशी सुद्धा मरू देत नाही. थ्रिप्स, माईड, मावा, तुडतुडा, फुलकिडा सगळं काही याच्यापासून जातं. परत मधमाशी सुद्धा मोठ्या प्रमाणात येते. हे औषध आपण शेवग्यासाठी सुद्धा उपयुक्त आहे. मी तर कपाशीवर स्प्रे केलेले आहेत, आपण शेवग्यासाठी सुद्धा वापरू शकतात. नमस्कार.